उलट होतंय.
इकडे कडच, इकडे इकडे कडे झाला. हां, दिशा चुकवायची नाही अजिबात त्याची. तुमची लगेच धार चालू होते. लगेच धार चालू होते. फक्त इथं हात धरायचा असा, हालत नाही.
त्याला लागलीच करावी.
लागली इकडच्या भांड्याला फक्त, बाकी नाही.
उचलून धरायचं हातात.
नाही नाही धरायचं उचलून, त्याला ताण बसला पाहिजे.
ते तुम्ही तिथं आणि ती काय करते, दूध राखते.
खाल्ल्याकडची होय.
आठवडा झाली येईल. आणि ती काय करते?
दूध राखते.
दूध राखते. बरं, गाय कधी झालं तर
काय नुसतं चिटकवायचं आणि सरळ करायचं.
नका.
दामाने दामाने हेच करायचं.
नुसता मारू नको.
हां, धरते ते. म्हणजे सरळ जरा वर खाली होते ना. तुमचं चालू झालं दूध लगेच यायला.
हिला तुम्हाला चेपतंय.
फक्त त्याच्यावर हात ठेवायचा.
असं धर की हात.
ते पाय बी उचलला म्हणजे ते फोडल खालचं ते.
होय व. याला पाण्या बिण्याचा काही संबंध नाही ना?
नाही नाही, कायच ते विषय नाही.
पाणी लागलं तरी?
पाणी बिणी लागतच नाही त्याला अजिबात काय.
नाही ना, हातात पाणी लागलं तर काय नाही ना? नाहीतर काय मोटर बिटर असली म्हणजे ताप.
नाही नाही, त्याला नसतंय काय.
तिथं काही नाही ना?
शांत राहते बघा.
हं? होय ना.
धार संपत आली का त्याच्यामध्ये हात ठेवायचा असा. नॉर्मल दाबायचं, लय दाबायचं नाही. लय दाबलं का नाही ते गळून पडतं नाही तर खाली.
काय एवढा
असं पुढं होतं की अजून हात पुढं हात ठेवून म्हणजे चिटून धार नेते सगळे अशी.
बस का?
हा, चारी साडाला ताण द्यायचा फक्त, बाकी नाही काय. का संपत आली धार. आता ते खालचं बटन गोल फिरवा आणि काढून घ्या त्याचं.
फिरलं. संपली का संपली का अजून नुसती
फिरवा आणि बाहेर वाढा. हां, ती मधल्यामध्ये दूध खेळत राहते.
काढू का मग?
काढा की. एका हाताने वाढायचं.
त्या अलीकडे त्याचा.
हां, आणि चारी मधलं कुठलं तरी एक वाढायचं. वडायची सड जाडायची जरा, मोठी सड आहे नाही ती. हां.